हां सिंधुरत्न योजनेअंतर्गत बांबूचा विकास व्हावा बांबू ही आता सर्वात मोठी इकॉनॉमी ही जगामध्ये ठरणार आहे कारण रिन्युएबल एनर्जीचा सोर्स हा बांबू आहे आणि त्याच्यामुळे आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी एक मिशन बांबूचं सुरू केलं आणि त्याच्याखाली लाखो हेक्टर जमीन आता बांबूच्या लागवडीखाली येते पण एवढं त्याचं वैशिष्ट्य नाही तर त्याच्यापासून बनणाऱ्या विविध वस्तू आणि त्याच्यामधून तयार होणारा रोजगार यांनी महाराष्ट्राचं आर्थिक चित्र बदलू शकतं एवढी ताकद बांबूमध्ये आहे बांबूचा वापर सर्वाधिक चायनामध्ये केला जातो आणि चायनामध्ये अगदी फ्लोअरपासून ते प्लायवूडपर्यंत प्रत्येक गोष्टी ह्या बांबूच्या बनवल्या जातात आजपर्यंत बांबूचा वापर हा केवळ कागद बनवण्यासाठी केला जात होता आता बांबूच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होते त्याच्यामध्ये फर्निचर आहे त्याच्यामध्ये हाऊसिंग आहे वेगवेगळ्या गोष्टी आणि त्याच्यामध्ये विशेषतः आदरणीय सुरेश प्रभू साहेबांच्या माध्यमातून कॉनबॅकची स्थापना झाली आणि त्यांनी संपूर्ण भारतामध्ये स्वतःचे रेकग्नेशन स्वतःचं नाव तयार केलं स्वतःची विश्वासार्हता तयार केली आणि त्याच्यामुळे अनेक देशांना ते बांबूच्या वस्तू एक्सपोर्ट करतात आज एक चांगला प्रसंग असा आहे की यांनी स्वतः एम एस सी बीचं नेतृत्व केलं आहे हे राणेसाहेबांच्या हस्ते आजचा भूमिपूजन समारंभ झालेला आहे आणि याच्या माध्यमातून हजारो महिलांना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रोजगार निर्माण होणार आहे आता जवळजवळ दोनशे महिलांना बांबू मॅट बोर्ड तयार करण्याचं काम दिलं जातं हे मी त्यांना आजच विनंती केली के आहे सिंधुरत्नाच्या मिटिंगला यायचं आणि साधारण पाचशेपर्यंत ही संख्या वाढवावी अशी अपेक्षा आहे श्री पाशा पटेल हे त्याच्यामध्ये खूप काम करतात पाशा पटेलांच्या हातातलं घड्याळसुद्धा बांबूचं असतं त्यांचा चष्मासुद्धा बांबूचा असतो आणि त्यांनी केलेला टी शर्टसुद्धा बांबूचा असतो <coughs> म्हणजे अगदी जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये बांबूचा वापर होतो परंतु त्याच्यापेक्षा एक चांगला प्रोजेक्ट हा मी सिंधुरत्नमधून आहे तो म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आणि अशा तऱ्हेने जर शेविंग किट तयार केली बांबू बांबूच्या त्याच्यानंतर जी कोंब दिली जाते म्हणजे फणी जी दिली जाते तीसुद्धा बांबूपासून बनवलेली असते आणि ह्या वस्तू सगळ्या इको फ्रेंडली असल्यामुळे जगभरामध्ये याला मान्यता आलेली आहे आणि त्याच्यामुळे आताच त्यांच्याकडे जी एवढी मागणी आहे तेवढी जरी सिंधुदुर्ग जिल्ह्याने पूर्ण केली तरी, के के तरी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की चंद्रपूर खालोखाल बांबूचा सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा जर कुठला असेल तर तो सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि त्याच्यामुळे ह्याचं महत्त्व अजून आपण समजून घेतलेलं नाही आपण बांबूचं उत्पादन करतो आणि बांबू इथून मुंबईला पाठवतो परंतु बांबूच्या वस्तू जर तयार केल्या तर मोठ्या प्रमाणात रोजगार हा महिलांना उपलब्ध होऊ शकेल आणि त्यादृष्टीने कॉनबॅक काम करतायत